नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कापसाला पहिली फवारणी कधी करावी व कोणती करावी ते बघितलं. आज परत एक व्हिडिओ तुम्हाला पहिल्या फवारणीचा मी तुम्हाला शेअर करत आहे. त्याच्यामध्ये जर आपल्या कपाशीवर मावा, चिकटा, काळा मावा, पिवळा मावा जास्त प्रमाणात असेल, पानं चिकट झाल्यासारखी वाटत असतील तर आपण त्या फवारण्याऐवजी दुसरी फवारणी घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये UPL कंपनीचं ulala, याच्यामध्ये फ्लोनिकामिड आहे, याचं 15 लिटर पंपाला 8 ग्राम याप्रमाणे याचा वापर करायचा आहे. दुसरं आहे एक टॉनिक, हे PI कंपनीचं बायोटा एक्स आहे, एक टॉनिक आहे. हे 15 लिटर पंपाला 40 ते 50 ml घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही अन्नद्रव्ये आहेत व काही एन्झाईम आहेत, त्याच्यामुळे तुम्ही याचाही वापर टॉनिक म्हणून करू शकता. त्याचबरोबर हे इफकोचं नॅनो युरिया येतंय, याचा वापर आपल्याला 15 लिटर पंपाला 40 ml या पद्धतीने करायचा आहे. हे का करायचं आहे, नॅनो युरिया घ्यायचा आहे की जेणेकरून कापसाची वाढ व्यवस्थित होईल, त्यासाठी आपल्याला नॅनो युरिया सोबत घ्यायचा आहे. ही फवारणी थोडीशी पहिल्या फवारणीपेक्षा थोडीशी महाग पडेल, पण काळा मावा, चिकटा, पिवळा मावा जास्त प्रमाणात असेल, पानं चिकट झाले असतील तरच ही फवारणी घ्यायची, नाही तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतली तरी चालेल. मी शेतकरी मित्रांनो तुम्हाला नवीन नवीन प्रोडक्ट, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला शेअर करीत जाईल. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, लाईक करावं लागेल, शेअर करावं लागेल, जमलं तर कधी कॉमेंट करावं लागेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.